बिबट्याचा व्हिडिओ A I द्वारे प्रसिद्ध झाल्याचं वनविभागाचं प्रसिद्धीपत्रक. बारामतीमध्ये बिबट्याचा व्हिडिओ काल सोशल सोशल मीडियावरील व्हायरल झाल्यानंतर वनविभागाने प्रसिद्धीपत्रक काढले आहे. त्यामध्ये गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारामती येथील कसबा भागातील शिंदे पार्क परिसरातून उसाच्या शेतात बिबट्या दिसल्याची सोशल मीडियाद्वारे प्रसारित झाल्याची बातमी सोबत बिबट या वन्य प्राण्याचा शेतात असलेले छायाचित्र प्रसिद्ध झाले होते. सदर बातमी वन विभागाचे सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान निदर्शनास आली आहे. सदर प्रसिद्ध झालेल्या बातमी सुमार बातमीनुसार तसेच परिसरातील स्थानिक नागरिकांनी भ्रमणध्वनीद्वारे वनविभाग कार्यालयाशी संपर्क केले. त्या अनुषंगाने बारामती वनविभागाची टीम तसेच रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी जाऊन समक्ष पाहणी केली. त्या ठिकाणी बिबट्या असल्याची कोणतीही चिन्हे पाऊल खुणा आढळून आल्या नाहीत. तेथील स्थानिक नागरिकांबरोबर याबाबत चर्चा केली व सूचना दिल्या. तसेच सदर प्रसिद्ध झालेल्या छायाचित्राची पडताळणी केली असता ते A I generated द्वारा असल्याचं निष्पन्न झालंय. तसेच शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी बारामती येथील रिंग रोड येथे माजी नगरसेवक श्री आबा बनकर यांच्या बंगल्या शेजारी बिबट्या आढळून आल्याची सोशल मीडियाद्वारे प्रसारित झाल्याची बातमी वन विभागाच्या निदर्शनास आली आहे. सदर बातमीनुसार परिसरातील स्थानिक नागरिकांनी भ्रमणध्वनीद्वारे वन विभाग कार्यालयाशी संपर्क केल्याच्या अनुषंगाने बारामती वन विभागाची टीम तसेच रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी जाऊन समक्ष पाहणी केली. त्या ठिकाणी बिबट्या असल्याची कोणतीही चिन्हे पाऊल पाऊल खुणा आढळून आल्या नाहीत. तेथील स्थानिक नागरिकांबरोबर याबाबत चर्चा केली व सूचना दिल्या. सदर प्रसिद्ध झालेल्या छायाचित्राची पडताळणी केली असता ते A I generated द्वारा असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानुसार वन विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अफवा किंवा बनावट छायाचित्र पसरवू नये किंवा ते सोशल मीडियावर फॉरवर्ड करू नये, याबाबत लोकांना सूचना दिल्या गेल्या. अचानक बिबट्या दिसला तर काय करायचं? बिबट्या जवळ असल्यास ओरडतच हळूहळू मागे सरका. बिबट्या दूर असल्यास शांतपणे हात वर करून मागे हटा. त्याला पळून जाण्याचा मार्ग द्या. घाबरू नका, धावत सुटू नका किंवा पाठ फिरवू नका. बिबट्याचा वावर असणाऱ्या क्षेत्रातील नागरिकांनी पुढील दक्षता घ्यावी. घराभोवती भरपूर प्रकाश पडेल असा लाईट लावावा. घराजवळ स्वच्छता असावी. उदाहरणार्थ केर कचरा, झाडे झुडपे घराजवळ नसावीत. शाळेत जाताना किंवा येताना ऊस शेती, बागायती शेतीजवळील रस्ते वापरायचे असल्यास समूहाने तसेच आवाज करत मोठ्या व्यक्तींसोबत जावे. घराला किंवा पाळीव प्राण्यांच्या गोठ्याला पंधरा फुटाची जाळीची कंपाऊंड म्हणजेच बंदिस्त गोठे करावे. शौचालयाचा वापर करावा. उघड्यावर शौचास जाणे टाळावे. बिबट्या दिसल्यास जोरात आरडाओरड करावा. बिबट मनुष्य वस्तीजवळ दिसल्यास त्याचा पाठलाग करू नये. एखादा बिबट विहिरीत पडला असेल अथवा जखमी अवस्थेत ऊसतोडी दरम्यान पिल्ले सापडल्यास वन विभाग अथवा रेस्क्यू टीमला कळवावे.
यासाठी हेल्पलाईन नंबर वन विभाग helpline helpline number one nine two six two किंवा रेस्क्यू टीम बारामती संपर्क seven three eight double seven seven one zero five zero.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.